हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मजेत आणि मस्त असाल आणि सगळ्यांची दिवाळी छान गेली असेल. चला, मी तरी अजून माहेरी आहे, त्यामुळे घरी काही मी गेलेली नाही आहे. त्यानंतर आज होता माझा माहेरचा चौथा दिवस. I think इकडे ना आता काही काम नसलं का असं काहीतरी उद्योग करायचे असतात. आईकडे जे काही मनी प्लांट लावलेले आहेत ना, ते होत्या प्लास्टिकच्या बरणीमध्ये, म्हणून म्हटलं चला एक काचेची बरणी छान शोधून काढली, घासली आणि त्यामध्ये असं पाणी वगैरे घालून तिला म्हटलं काचेच्या बरणीमध्ये ठेव. सो असे रिकामे उद्योग करायला लागतात ज्यावेळेस काही कामं नसतात, कारण की घरी आपल्याला असते कामांची सवय. म्हणून म्हटलं आईला थोडीशी हेल्प करावी. पण त्याआधी ना इथे हे आईने शेवग्याच्या फुलांची भाजी बनवली होती. आता ही तरी मी पहिल्यांदाच खाणार आहे, त्यामुळे मी थोडीशी एक्सायटेड होते, कशी होते काय होते म्हणून तिथं अवतीभोवती घुटमळत होते. म्हटलं चला भाजी बघूया, recipe तुम्हालाही शेअर करूया, तुम्ही खाल्ली की नाही नक्की सांगा. आणि त्याचबरोबर म्हटलं आता नुसतंच रिकामं फिरण्यापेक्षा ना थोडीशी भांडी घासायला काय हरकत आहे, त्यामुळे इथं म्हटलं भांडी वगैरे घासूया. मुलांची आंघोळ झालेली होती आणि माझा अवतार हा माहेरी असला की असाच असतो, कारण की ना इतका आळस आणि आलेला असतो ना, त्यामुळे मी अशीच फिरते घरामध्ये. बाहेर जाताना मात्र छान तयार होऊन जाते. सो सकाळी सकाळी इथे नाश्ता वगैरे झालेला होता आमचा आणि आई इकडे भाजी बनवत होती. नॉर्मल जिरं मोहरीची फोडणी दिली आहे, कांदा कढीपत्ता वगैरे आणि लाल तिखट घालून हे जे शेवग्याचे फुलं आहेत ना ते छान तेलावरतीच वाफवून घ्यायचे आहे. आणि इतकी कमाल भाजी झालेली होती ना, मला कधी मिळाले तर मी नक्की ट्राय करणार आहे. तर तुमच्याकडे झाड वगैरे असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. जसं शेवग्याची पावडर आपल्यासाठी जेवढी हेल्दी आहे ना तेवढंच हे देखील हेल्दी आहे, म्हणून तुम्ही ही नक्की ही फुलं खाऊ श फुलांची भाजी खाऊ शकतात. चला आता छान इकडे कांदा परतला होता आणि यामध्ये ना मिरची जळून जाते, त्यामुळे डायरेक्ट आधी इथे हळद टाकलेली आणि जे फुलं होते ते परतवून त्यानंतर त्यामध्ये हे फुलं घालायचे आहे आणि नंतर मिरची घालायची आहे. अशी ही आईची पद्धत आहे. चला भाजी मस्त झालेली होती, तुम्हाला पुढे दाखवते, व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. भांडी घासलीच होती तर म्हटलं चला फरशीही पुसून घेऊया, कारण की चार चार दिवस माझी आई तर फरशी पुसत नाही, कारण की सगळे मोठे आहे आणि घर काही जास्त खराब होत नाही, पण माझे मुलं गेले म्हटल्यावरती भर भयानक घर खराब करतात, त्रास देतात. आणि लहान मुलं म्हटलं की या सगळ्या गोष्टी आल्याच. म्हटलं चला आपणच पुसून घेऊया. त्यामुळे मॉप घेतला आणि फटाफट इथे सगळं क्लिनिंग करायला घेतलं, कारण की शेवटी तीही एकटी किती करणार ना, त्याचबरोबर मुलं इतकं तिला त्रास देतात, म्हणून म्हटलं आपणच करूया. त्यानंतर छान अशी बटाट्याची भाजी बनवलेली होती आणि ही फुलांची भाजी जी की अप्रतिम झाली, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि इथे मग मी मुलांना घेऊन जेवायला बसले. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं, कारण की आज आम्हाला जायचं होतं बाहेर. बाहेर म्हणजे मेन रोडला. चार पाच वर्ष झाले तसं शिवाय झाल्यापासून मी काही जास्त बाहेर गेले नाही, कारण त्याला सोडून सध्या मी तरी कुठं जात नाही. आणि दिवाळीत इतकी गर्दी असते की जायची इच्छाही होत नाही लहान मुलांना घेऊन, म्हणजे त्यांच्यापेक्षा ना तो त्रास आपल्याला जास्त असतो. त्यामुळे म्हटलं आज ना घरी मामाजवळ ठेवते आणि मग आम्ही जाणार होतो.
बरं चांगलं एवढं वाटतं.
अरे जे जिथं ट्वेंटी नाईन्टी ते काढून तू बाकीचे दुसऱ्या पेजवर का बरं करतोय ड्रॉइंग?
ते पण खाली गारव्यावर काही आथरायचं नाही ना.
जाऊ दे, लक्ष ठेव
अरे काय लगेच मोबाईल.
माझ्या पोरांवर, लक्ष ठेव. काय बर का?
जर का रडायला लावलं त्यांना.
ए हा कॅडबरी द्यायची ना, कॅडबरी आहे ना आता माझ्याकडे. दादाला एक दे. दरवाजा लावून कोण घेईल? बाय. चला त्यानंतर आई आणि मी आम्ही दोघेही निघालो आणि जवळ आहे आम्हाला पाच ते दहा मिनटामध्ये आम्ही मेन रोडला जाऊन पोहोचतो. आणि सगळ्यात पहिले तर गंगेवरती जायचं होतं. इथं सगळी मातीची भांडी असतात विकायला, हे जे लोभन आपण लावतो त्यासाठी होतं. आणि इतक्या छान छान गोष्टी होत्या ना, पण मग फिरायचं म्हटलं की या मातीच्या गोष्टी घेऊन आपण फिरू शकत नाही, त्यामुळे म्हटलं चला रेट विचारूया, बघूया काय आहे नवीन. आणि ना अशा छान छान गोष्टी होत्या. हा जो मातीचा तुम्ही गुल्लक बघताय तोही होता, पण चला नेक्स्ट टाईम नक्की घेणार आहे मी. आणि तोच बघण्यासाठी इथं आले होते. खूप छान छान गोष्टी आहे, तुम्ही नक्की येऊ शकतात. आणि जे नाशिकमध्ये मुळात राहतात ना त्यांना या सगळ्या गोष्टी इथे माहिती आहे. तुळशी वृंदावन छान होतं आणि आता लग्न स लग्न चालू होतील, तुळशीचं लग्न झालं की, त्यामुळे त्याही बऱ्याचशा गोष्टी इथे होत्या. म्हणजे वेगवेगळे मटके वगैरे होते छान असे सजवलेले. आणि इथून जे खाली जातो ते आपण गंगेवरती. सो इथं गंगेवरती बऱ्याच प्रकारची मंदिरं आहे. काल इथे छट पूजा झाली जी युपीच्या लोकांची असते, त्यामुळे तिथेही भया भर भरपूर गर्दी होती आणि गंगेला पाणीही सोडलेलं होतं. सो सगळ्यात पहिले तिथे आईने पूजा केली. इथे छान अशी महादेवाची पिंड होती. त्यानंतर मीही थोडीशी पूजा वगैरे, पूजा म्हणजे गंगेवरती गेल्यावर आमच्याकडे पद्धत आहे की पाय धुतले जातात, नमस्कार करतात आणि असं काही. आणि चार वर्ष झाले, जसं शिवांश लहान होता ना त्यावेळेस मी एकदा आलेली असेल, त्यानंतर आम्ही काही आलो नव्हतो. कारण की जेव्हा कधी मी दिवाळीत येते ना त्यावेळेस भरपूर गर्दी असते आणि गर्दीमुळे शक्यतो मी लहान मुलांना घेऊन घेऊन जाणं नेहमीच टाळत असते. आणि गंगेवरही आलेले नव्हते. म्हटलं चला नेहमी आपण टी व्हीमध्ये बघतोय तर आताही बघूया. त्यानंतर आता कुंभमेळा येणार आहे, त्यामुळे तिकडे येणं तर काही शक्य होणार नाही. त्यामुळे हे एक मंदिर होतं ते त्यांनी पाडलेलं होतं आणि अशी मस्त अशी जागा आहे. त्यानंतर इथं दहावं वगैरे दशक्रिया विधी इथं होत असतात. पाणी भरपूर पा सोडलेलं होतं कालच्या पूजेसाठी. आणि त्यानंतर हा जो तुम्हाला मी आता मारुती दाखवणार आहे, याच्या डोक्याच्या वरती पाणी गेलं की नाशिकमध्ये मग पूर येतो असं काहीतरी आहे. आणि इकडे असं बरंच मोठं आणि नशीब आज पाऊस नव्हता. त्यानंतर आम्ही निघालो मेन रोडला जाण्यासाठी, कारण की भांडी बाजारांमधून म्हणजे गंगेवरून आम्ही भांडी बाजारातून नंतर मेन रोडला. इकडे हा सगळा भांडी बाजार आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या भांडी, म्हणजे तुम्ही जे काही पितळाच्या वस्तू आहे, समई आहे वगैरे या सगळ्या गोष्टी इथं खूप छान पद्धतीच्या आणि भरपूर अशी व्हरायटी भांडी बाजारामध्ये आहे. सो इथे दगडाचे दिवे वगैरे आणि छान छान छोट्या छोट्या वस्तू बघितल्या होत्या, पण त्याची प्राईज मला खूप जास्त वाटली. आणि समय आता विचारूच नका, इतक्या सुंदर होत्या. आता दिवाळी जरी झाली आहे तरी आता दोन एक पुढच्या महिन्यामध्ये लगेच मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे अशा सगळ्याच गोष्टी होत्या. आणि प्रत्येक ज दिवाळीची छान खरेदी इथेच केली असेल, त्यामुळे भरपूर गर्दी आता कमी झालेली होती. त्या मानाने तर आम्ही लवकर आलेलो होतो, पण नंतर पुढे जाऊन भरपूर गर्दी अशी वाढली. Street shopping करण्याची मजा काही वेगळीच असते. सगळ्यात महत्त्वाचं ना, इथे काहीही मागावं लागत नाही, सगळं असं दिसत असतं. त्यामुळे आपल्याला न लागणारी गोष्टही अशी वेगळ्या काही गोष्टी दिसल्या की आपण मस्त अशा आवडीने त्या खरेदी करू शकतो, किंवा किमान दिसतं तरी की असं काहीतरी मार्केटमध्ये आलं आहे वगैरे असं. त्याचबरोबर इतके सेल लागलेले असतात ना, काही घ्यायचं नसलं तरीही राऊंड मारायला तर मला प्रचंड आवडतं, कारण की अशी काहीतरी युनिक वस्तू मिळते ना की त्या सेलमध्ये आपण सगळ्याच गोष्टी घेतो असं नाही, किंवा सेलमधल्या सगळ्याच गोष्टी चांगल्या निघतात असंही नाही आहे, पण काहीतरी युनिक असं मिळतं आणि त्यामुळे मग ते छान वाटतं. एकतर विंडो शॉपिंग करायला म मला प्रचंड आवडतं. कॉलेजमध्ये असताना आम्ही तेच केले. दर चार दिवसाला येऊन काही खरेदी कोणीही करत नाही, पण बघायला वेगवेगळ्या गोष्टी मिळत असतात.
त्यानंतर असे छोटे मोठे सेल लागलेले असतात, त्यामुळे तिकडेही छान असा वेळ जातो. आणि जर कधी कंटाळा आला ना की असं फिरायला छान वाटतं. सो चला आता आलोच होतो तर एक ना एक दुकान आम्ही पालथं घालायचं ठरवलं. त्यामुळे मुलांना आणलं नव्हतं. मुलं आले की मग त्यांची चिडचिड होते, त्यांना मध्येच भूक लागते, तहान लागते, अशा बऱ्याच गोष्टी असतात. आणि इतक्या गर्दीत घेऊन मुलांना फिरणंही शक्य नसतं. त्यामुळे त्याचबरोबर त्यांना ड्रेसही बघायचे होते, तेही आम्ही बऱ्याच दुकानांमध्ये बघितले. काही ठिकाणी आवडले, काही ठिकाणी नाही आवडत, कारण की आता दिवाळी झाली आहे, बऱ्याच जणांचा स्टॉक संपलेला आहे. अशा काही गोष्टी इथे चाललेल्या होत्या. त्याचबरोबर मग रस्त्याला नंतर अचानक भरपूर गर्दी वाढत होती. आम्ही कितीही लवकर गेलो ना तर मेन रोड ही अशी एक जागा आहे ना, नाशिकमध्ये जे राहतं त्यांना नक्की माहिती असेल की भयानक गर्दी लागलेली असते इथे आणि मुंगीसारख्या गर्दी असते की चालायलाही जागा नसते. तरी मी let आलेली आहे. याच्या आधी दिवाळीच्या आधीपासून तर इतकी गर्दी असते ना. चला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्लाझो वगैरे जे काही आहे ना ते असं बघत होते. म्हटलं आवडलं तर घेऊया, बघायला काहीही हरकत नाही आहे. त्यामुळे अशा बऱ्याच गोष्टी बघितल्या. ड्रेसेस छान छान आलेले होते आणि ज्वेलरीही तितकीच सुंदर आणि छान होती. बघू शकता त्या ज्या आपले गळ्यातले मंगळसूत्र आहे तेही तितके सुंदर आहेत ना. तर आमच्याकडे ना असं दुकानांमध्ये लागलेलं असतं, मग ते मागायचं, हे हवं आहे ते हवं आहे. पण ह्या स्ट्रीट शॉपिंगला ही मजा वेगळी असते. सगळं असं बाहेर मांडलेलं असतं ना की आपण जाऊन बघू शकतो, आवडलं तर घेऊ शकतो, कोणीही काहीही बोलत नाही. तर बराच वेळ फिरल्यानंतर थोडीशी लस्सी एन्जॉय केली आणि आम्ही पुन्हा निघालो आमच्या पुढच्या मार्गावरती. आणि इथे मुलांना घ्यायची होती बंदूक, जी की दिवाळी संपली पण त्यांचं अजूनही एक एक गोष्ट चालू असते, हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे. आणि त्यामुळे म्हटलं चला त्यांचे जे होतं जे जे काही मुलांनी सांगितलेलं ते त्यांना इथे घेऊन दिलं. आणि घेतलं नसतं तर घरी जाऊन चांगलाच तमाशा झाला असता, त्यामुळे तेही गोष्टी घेतल्या. त्याचबरोबर इथे वेगवेगळे ऑर्गनायझर आहे, बऱ्याचशा गोष्टी आहे आणि असे मस्त रस्त्यावरती दुकानं लागलेली असतात, तर तेही आम्ही बघत होतो. आता प्र घरातल्या बारीक सारीक गोष्टींपासून तर मोठमोठ्या गोष्टींपर्यंत सगळं काही इथे आहे. सो तुम्हीही नक्की जाऊन बघू शकतात. आणि मुळातच नाशिकमध्ये जे आहे ते मेन रोडला शॉपिंग केल्याशिवाय राहत नाही. सो चला आता इथं म्हणजे आम्ही गंगेवरून गेल्यानंतर आम्ही आलो आहोत इथे आर केवरती. इथे आहे चांदीचा गणपती. सो मस्त असं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. झोपला होता तू? हा आता
हो.
त्याच्यात हे टाकावं लागतं ना.
साडी पेटी.
त्याला त्याची दे रे, त्याची दे त्याच्यात.
माचीस कुठं आहे?
मा- आ?
माझी साय आजीकडे,
माचीस दाखव कुठे?
दाखव ना तू.
त्याची दे ना काढून आणो मागून.
त्याला साडी.
हा दे मामाकडनं रोल टाक त्याच्यामध्ये आता
काय टाकायचं?
रोल.
किती?
हं?
हे
असं नको रे, तुझी त्याला दे.
किती जुना पॅटर्न आहे.
घाबरे, मग हीच पाहिजे होती त्याला, है ना सोनू? रोलवालीच पाहिजे होती ना तुला? आणि ती पूर्ण मा- हे करायची मागे बरं का, रोल टाकते आणि काडी अर्धीच टाकायची काडी पेटीची कट करून.
का बरं?
त्या माणसाने तसंच सांगितलं.
किती किती कट करायचे?
हा, तेवढी तेवढी.
हो.
हा, आणि तो ज्याचा ज्याचा गोल आहे ना तो आपल्या बाजूला ठेवायचा मग.
आपल्या बाजूला म्हणजे या बंदूकचा असं का?
हा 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 नाही, ती काडी जिथून कट झालं.
ही पाहिजे होती रे. असं
हा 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 असं.
असं
ओ my God.
हे असं का?
हो.
का असं?
बस ना.
मामाने वाजवलं नाही ना लहानपणी.
हम्म.
हे काय, हेच अडकलंय.
असं वाजवतं, वाजव वाजव. त्यानंतर संध्याकाळी मस्त अशा लायटिंग लागल्या होत्या आणि अब- आज पहिल्यांदा पाऊस आला नाही, त्यामुळे थोडंसं छान वाटत होतं. चला, सगळं काही झालं. नंतर शिवांशी ते आजीसोबत पत्ते खेळत होता, त्यांचा तोही डाव झाला. आणि येताना मोठा मामा श्रीखंड आणि हा मावा केक घेऊन आला होता, कारण की आईस केकने मुलांना त्रास होतो, त्यामुळे सध्या तरी आम्ही त्यांना तो देत नाही. त्यामुळे अ, मस्त असा मावा केक आम्ही एन्जॉय केला. आणि आता इतका वेळ बसून काय करायचं म्हणून इथे छान आमचा इथे पत्त्याचा डाव आम्ही मांडलेला होता. मस्त असं टाइमपास झाला. आणि माहेरी आलं म्हटलं की असं सगळं निवांत काही काही सगळं जागेवर मिळत असतं. सो चला, तेही इथे झालं. आणि मुलांचे इथं चालूच असतं, काही ना काही त्यांना पाहिजे असतं, कधी नको असतं, अशा सगळ्या गोष्टी. पण मी मात्र मस्त असं माहेर एन्जॉय केलं. आता चला, आज नाही तर उद्या मलाही घरी जायचंच आहे. सो चला, आमचीही दिवाळी अशी छान चालू झाली, आराम झालेला आहे आणि ते छान फटाके वाजत होते ना. आणि हा व्हिडिओ शूट केला आहे शिवांशने. ज्यावेळेस आपण आपण जसं करतो ना तसंच लहान मुलं करत असतात आणि तो तसंच त्याचं चाललं असतं की मम्मा मी व्हिडिओ काढते. आणि इथून पुढचे त्याने सगळे व्हिडिओ काढले आहे, कारण की इथे आम्ही मस्त असा पत्त्यांचा डाव मांडलेला होता आणि टाइमपास म्हणून मस्त आम्ही इथं पत्ते खेळले आणि असा गेला आजचा आमचा दिवस. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. So bye.